करता एक मशीन असेल. ठीक आहे, त्याच्याबद्दलची माहिती लगेच त्या ठिकाणी घेतो, कारण सारखे निर्णय बदलतात, त्यांचा अधिकार आहे. काल रात्री आला निर्णय, नेहमी तीस तारखेला संध्याकाळपर्यंत सभा असायची, आता एक तारखेला रात्री दहापर्यंत परवानगी दिली आणि दोन तारखेला सकाळी मतदान करायचं. एक तारखेला रात्री दहापर्यंत. आता एक तारखेला आपण कशा कशाची वाट बघतो आणि दहापर्यंत सभा, म्हणजे चांगले उमेदवार निवडून द्यायची वाट बघतो ना. सद्विवेक बुद्धीला आपण म्हणत असतो काय करायचं काय करायचं, वेगळा अर्थ काढू नका. तुमच्या मनात जे आहे ते माझ्या मनात नाहीये, एवढंच मी त्याबद्दल सांगतो. परंतु मित्रांनो माफ करा, माझं मला पुढं जायचंय, मला खूप आज दिवस लहान आहे म्हणून मी पहिलं भाषण केलं. आता हे तिघही नेते भाषण करतील, कृपा करून थांबा आणि मला साथ द्या, मला आशीर्वाद द्या. घड्याळाला विसरू नका. विधानसभेमध्ये जो काही आम्हाला झटका दिला तो झटका आता काही देऊ नका, अशी आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आणि निश्चितपणे उद्याच्या पाच वर्षात.